गाड्या सुटल्या मायणीकरांच्या मैदानातला दुसरा सेमी आणि दुसऱ्या सेमीमध्ये 8 गाड्या पाहतात आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? पड्याल बऱ्याच दिवसानंतर मैदानात उपस्थित आहे आणि बऱ्याच दिवसानंतर मैदानात फायनलचा मानकरी ठरला असा देवाभाई आणि हरण्या, ज्या बैलानं फलटणचं मैदान गाजवलं होतं आणि नावा रूपास आला होता असा छत्रपती संभाजीनगरकरांचा देवाभाई. सेमी फायनल 2चा निकाल, सेमी फायनल 2चा निकाल. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सांडू मिस्त्री तळेगाव हिंद केसरी देवाबाई ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला जावेद धुरकरीचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला सांडू मिस्त्री तळेगाव आणि कमलभाई पांगरे यांचा या ठिकाणी हिंद केसरीचा मानला देवाभाई पळाला आणि त्यांच्याबरोबर गायत्री गोल्ड ओडिसा पैलवान अमोल जगताप वडगाव हवेली यांचा या ठिकाणी हरण्या पळाला. हरण्या आणि देवाची सुंदर अशी गाडी पळवली. जावेद ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र, फायनलसाठी पात्र देवाबाई आणि हरण्या. आता सुंदर अशी गाडी पळली.